ये चार फ्लावर आहे, चार फ्लावर आहे. 111 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 51, 200 रुपये, 51 रुपये, 251 रुपये. मोती मार्का करा.
251 रुपये 10 किलो फ्लावर.
मार्का कर त्याला समीर. 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 100 रुपये.
11 रुपये.
211 रुपये, 15 रुपये.
अरे 21.
21 रुपये, 30 रुपये.
31.
31 रुपये, 32 रुपये.
अरे 33.
33 रुपये, 34 रुपये.
35 करा.
35 रुपये, 235 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 39, 240 रुपये.
अरे 39.
240 रुपये 10 किलो फ्लावर. कोबी.
70 कर. 80 रुपये, 90, 100, 110 रुपये, 20 रुपये, 25, 130 रुपये, 871 कर.
130 रुपये 10 किलो कोबी.
21. साखर रे आपल्याला.
काय नाव तुझं?
670 आपलं नाव काय? हा, तेच ना.
नाही, 200 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 230 रुपये कर बाजार.
230 रुपये 10 किलो फ्लावर.
हे 14 कोबी, 151 रुपये, 52 डबल, 55, 56, 161 रुपये, 161 बाबा मार्का. सहा कोबी, 111, 12, 15, 16, 20 रुपये, 25, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 45 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 156 रुपये, 156 दे बाबाला. चला बोला बाजार चार आहे. 151 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 57, 60 रुपये, 61 रुपये, 161 रुपये द्या विश्वासला.
161 रुपये 10 किलो कोबी.
20 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 30 रुपये, 35 डबल, 40 डबल, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 48 रुपये, 49 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 152 रुपये दे बाबाला.
670.
ये सहा फ्लावर आहे, सहा फ्लावर आहे. 180 रुपये, 90 रुपये, 211 रुपये. ये जरा निवड करा. 212 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये, 51, 52 रुपये, 53 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 259 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 65 रुपये, 265 रुपये.
कर 52.
तीन बाबाला दे, तीनला.
265 रुपये 10 किलो कोबी फ्लावर.
मार्का 871 मार. 110, 120, 130, 135 रुपये कर माझा. चेहरा कर 670. 5 JM कर.
25-26 रुपये अच्छा माल.
5 VM कर. किती राहिले खाली सांगा अवधूत दादा.
फ्लावर.
नाही, ते म्हणत होते मला मगाशी भेटले, ते म्हणते 15 पाहिजे आपली. मी नाही लोड घे, ते मला म्हणतो ते 15 पाहिजे आपली.
किती राहिले? 21 बाकी. बोला बाजार. 180 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 201 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 251 रुपये, 251.
251 रुपये 10 किलो फ्लावर.
कले अवधूत जागेवर ठेव वक्कल.
पाच कर फक्त, पाच टिबलवीला, टिबलवीला पाच कर.
230 रुपये, 31 रुपये, 35, 51, एक जुबेरकर. 252 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 67 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 270 रुपये. बाबाला पाच दे, चार दे आजू शेटला. 170 रुपये मार्का CB AB double B.
270 रुपये 10 किलो फ्लावर.
फ्लावर रे अवधूत मार्का कर 10ला साहित्रिक 18 कर. 251 रुपये.
251 रुपये 10 किलो फ्लावर.
चार ए दोन ला मार्का सीबी कर, दोन ला मार्का कर त्याला डबल बी. आता चारी डबल बी टाकी. 160 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 200 रुपये.
200 रुपये 10 किलो फ्लावर.
3 6 70 कर. 15 बाकी आहे. 160 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 200 रुपये, 11 रुपये.
White flash variety.
रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 26 रुपये. किती बाकी बाळा?
12.
12 आहे. मार्का कर 12ला मार्का मोती कर. भाव कर 230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये.
240 रुपये 10 किलो फ्लावर.
मार्का सीबी कर. 5 ए सीबी. 130, 40, 50, 60, 70 रुपये, 180. ए अवधूत, किती राहिले इकडे ये? 35. 35 मध्ये 5 ला मार्का समीर कर. हा दे ना 5 समीर कर.
चालू भेट नाही झालं.
ये 24 मार्का कर त्याला. 8 3 24 कर. 180 रुपये, 90, 200 रुपये, 10 रुपये, 211 रुपये.
211 रुपये 10 किलो फ्लावर.
हे चार आहे. मार्का कर त्याला. दोन ला मार्का सीबी कर, दोन ला मार्का एबी कर. हॅलो, 20, 130, 151, 160, 3 डबल के.
कोबी.
8 गणेश कर.
आपल्याला करा.
3 SM 3 double K 8 Ganesh.
10 रसी.
बाकी VM 110, 20, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 50 रुपये करा माझ्या.
कोबी.
5 नितीन.
यार बस भाई.
त्याला 871 कर. 100, 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 126 रुपये, 130 रुपये कर बाजार.
काय 70ला पाच कर.
पन्नी नाही ना गुन्ही बारीक बारीक साईज.
31 आहे, 31.
किती बाकी? नऊ बाकी. 151, 52, 55, 56, 161 रुपये. बाबा मार्का करा.
161 रुपये 10 किलो कोबी.
100 रुपये, 110 रुपये, 11 रुपये, 20 रुपये, 51, 52, हा, 155, 56, 60 रुपये, 61 रुपये, 65, 171 रुपये कर.
हलकी फ्लावर आहे. हलकं वक्कल आहे थोडं.
CB AB double B.
171 रुपये 10 किलो हलकी फ्लावर.
15, 5 CB, 5 AB, 5 double B.
ला कर आता
5 CB, 5 AB, 5 double B. 130, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 200 रुपये.
थोडं हलकं वक्कल होतं. 200 रुपये 10 किलो फ्लावर झाली.
रुपये, 80 रुपये, 200 रुपये, 1 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 251 मार्का बाबाला दे काही चार दे बाबाला.
251 रुपये 10 किलो फ्लावर.
रुपये 90, 200 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 240 रुपये. चांद्याला पाच दे, पाचला मार्का कर त्याला डबल बी. धनु हे दोन फ्लावर मार्का कर, समीर कर रे या दोन. 130 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 181 रुपये, 90 रुपये. समीर मार्का कर. 151, 52, 55, 56, 156 रुपये. तीन तीन चांग्याला दे. किती बाकी खाली? मार्का कर त्याला ये बी.